स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान व स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्या मंदिर यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कारांचे वितरण मंगळवारी सावंतवाडी येथे करण्यात आले.
स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठान व स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्यामंदिर यांच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार राजन तेली, उपनगराध्यक्षा सौ अन्नपूर्णा कोरगावकर, नगरसेवक मनोज नाईक, आनंद नेवगी, सुधीर आडिवरेकर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद भोसले, नगरसेविका सौ शुभांगी सुकी, सुभानराव भोसले, अनिल भोसले तसेच सौ मानसी भोसले, भरत गावडे, नीला भोसले, डॉक्टर दत्ताराम शिरसाट, मनोहर साटम, श्याम पावसकर, माजी जिल्हा परिषद सभापती मंगेश तळमेकर, विनायक गवस आदी उपस्थित होते.
सावंतवाडी पाहत आहात आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी दिसेल
म्हणून बेचाळीस वर्षे आणि महिला संगणक महाविद्यालय.
सध्या सावंतवाडी नगर परिषदेत नगरसेवक म्हणून आपण सेवा भूमिकामधील औरंगजेब अशा अनेक तऱ्हेच्या भूमिका आपणास विशेष आवड आहे. क्रीडा क्षेत्रात जिल्हास्तरीय क्रिकेट
पंच्याण्णवच्या कर्नाटक युनिव्हर्सिटीमध्ये आपण बोर्डात सातवा क्रमांक प्राप्त केला होता. आपण
एल एल बी ही पदवी संपादन केली आहे. गेल्या तीस वर्षापासून आपण
सन दोन हजार तेरामध्ये शिक्षण व आरोग्य सभापती
त्यांच्या वतीने हा
आणि राजकारणाची आवड आहे. ॲडव्होकेट अभय देसाई वाचनालय डिगस येथे अध्यक्ष, पी एस युवा मंच डिगस
केलेले आहे. आपण मूळ गाव मडोरा असून आपण सावंतवाडीमध्ये स्थायिक झालेले आहात. आपण संकल्प बिल्डर्स ही कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. एक यशस्वी उद्योजक.
आणि आधुनिक काळाला भिडणारे ज्ञानार्जन पाहून खूपच गौरवास्पद वाटले. पाठ्यपुस्तकाच्या चार भिंतीच्या बाहेर जाऊन शिक्षकांनी मुलांना दिलेले अध्ययन, अनुभव आणि ते भावविश्व खूपच आगळेवेगळे वाटले. सावंतवाडी
आम्ही एक छोटंसं रोपटं यावर्षी लावलेलं आहे प्रतिष्ठान मार्फत. स्वर्गीय दत्ताजीराव सुभानराव भोसले तळीकर विद्या मंदिर या बालवाडी मराठी इंग्रजी माध्यम यासाठी आपणा सर्वांना विनंती आहे की हे रोपटं वटवृक्षात रूपांतर होण्यासाठी आपणा सर्वांचं सहकार्य आणि शुभेच्छा आम्हाला हव्या आहेत.
आजचा हा सोहळा या शहरासाठी प्रेरणादायी ठरेल. या शहराच्या विकासासाठी ज्यांनी उत्तुंग काम केलं अशाच लोकांना या ठिकाणी प्रतिष्ठा प्रतिष्ठानच्या वतीने पुरस्कार प्राप्त झाले. या शहराच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन आपण घेऊ. हा प्रतिष्ठानचा पुरस्कार हा भविष्यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार, प्रतिष्ठित पुरस्कार म्हणून भविष्यामध्ये गणला जाईल याची आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठान आणि या अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमात या जिल्ह्यातून वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेले लोक यांची ओळख व्हावी, यांचा सत्कार व्हावा आणि सध्याच्या तरुण युवकांनी या सगळ्या गोष्टींचा थोडासा बोध घ्यावा, त्याचा पाठलाग करावा या उद्देशाने एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. मनापासून मी या प्रतिष्ठानचे सरांचे मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देतो.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
आदि नमन श्री भवानीला. आदि नमन श्री भवानीला, मातेला, आई जगदंबेला.
कशी कुणाला कळातल्या जीवाची, कळातल्या जीवाची.
भूमंडळ नासिलिया, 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 आ नासिलिया.